सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील एका 27 वर्षीय तरुणाने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. विशेष म्हणजे या तरुणाने आत्महत्येपूर्वी सोशल मीडियावर I am sorry असा स्टेटस ठेवला होता. मृत तरुणाचे नाव ओंकार यल्लाप्पा झंपले असे आहे. सोलापूरच्या विमानतळ परिसरातील हत्तुरे वस्ती येथे राहणाऱ्या ओंकारने मंगळवारी सायंकाळी सुमारे 6 वाजता अचानक टोकाचे पाऊल उचलले. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारपूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. ओंकार हा बेडर समाजातील एक होतकरू तरुण होता. त्याने सोशल मीडियावर I am sorry असा स्टेटस ठेवला होता. परंतु त्याने आत्महत्या का केली यामागील नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. आज बुधवारी त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आजी, आई, वडील, पत्नी, भाऊ, वहिनी आणि बहीण असा परिवार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.